नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल तोंडाची चव वाढवणारे मस्त चटकदार आणि तितकेच पौष्टिक असे तुरीच्या दाण्याचे कढीगोळे करणार आहोत. या तुरीच्या दाण्याचे कढीगोळे आपण फक्त हिवाळ्यामध्येच करू शकतो, त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लोखंडी तवा गरम करून घेतला आहे. आता एक मोठी वाटी तुरीचे ओले दाणे घेतले आहेत. या दाण्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि दाण्याला डाग पडेपर्यंत मस्त असे दाणे भाजून घ्यायचे आहेत. हे जे कढीगोळे आहेत हे आपण चार व्यक्तीसाठी करणार आहोत आणि त्यानुसारच सगळं साहित्य इथे दाखवलेलं आहे. तर बघा, दाण्याला डाग पडेपर्यंत दाणे भाजून घेतले. आता हे दाणे काढून घेऊया आणि कढीसाठी मस्त असं वाटण तयार करूया. त्यासाठी भाजलेल्या चार हिरवी मिरची, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा मेथी दाणे मी असे भाजून घेतले आहेत. मेथी दाणे घातल्यामुळे कढीची चव अप्रतिम अशी येते, त्यामुळे कढीमध्ये मेथी दाणे आवर्जून घालायचे. तर बघा, आता याचं बारीकसर असं वाटण तयार करायचं. तर बघा, आले, लसूण, हिरवी मिरची, मेथ्याचं अशा पद्धतीचं वाटण करून घेतलं, ते आता काढून घेऊया. आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तुरीचे दाणे टाकायचे आहेत. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक चार ते पाच हिरवी मिरची मी घातली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच लसूण पाकळ्या आणि याचं जाडसर असं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं दाण्याचं जाडसर असं वाटण करून घेतलं आहे. खूप जास्त बारीकही नाही, खूप जास्त जाडही नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि बाइंडिंगसाठी या मोठ्या चमच्याने दीड चमचा डाळीचं पीठ म्हणजे बेसन. बेसन खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर गोळे कडक होतात आणि खूप जर कमी बेसन झालं तर गोळे कढईमध्ये गेल्यानंतर फुटतात. त्यामुळे बेसन व्यवस्थित घाला. बारीक को कापलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता मिश्रणाला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे याचे आपण करून घेणार आहोत. गोळे अगदी हलक्या हाताने करायचे आहेत. खूप घट्ट दाबून जर हे गोळे केले ना तर मग गोळे कढीमध्ये गेल्यानंतर ते खूप कडक होतात. तर बघा, अशा पद्धतीने सगळे गोळे इथे मी करून घेतले. आता कढी करण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास एम एल दही घेतलं आहे. वाटीने एक मोठी वाटी दही थोडंसं आंबटसर घ्यायचं म्हणजे कढी छान चविष्ट होते. आता यामध्ये सुद्धा दीड चमचा बेसन म्हणजे डाळीचं पीठ टाकायचं आहे. ही कढी आपल्याला थोडीशी पातळसरच करायची आहे, त्यामुळे बेसन कमी घाला. आता आपण मगाशी आले, लसूण, मिरची, मेथ्याचं जे वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आणि आता हे दही मिक्सरला फिरवून घ्यायचं.
तर बघा, मिक्सरला साधारण दोन एक मिनिट हे दही फिरून घेतलं आणि मस्त स्मूथ असं बॅटर कढीचं इथे तयार आहे. कढी करण्यासाठी या कढईमध्ये एक पळी तेल घालायचं. तेल मस्त असं गरम करून घ्यायचं. तेल छान कडकडीत असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी, जिरे मोहरी तडतडली की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, एक चिमूटभर हिंग आणि छोट्या चमच्याने पाव चमचा हळद. हळद खूप कमी घालायची आहे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तयार केलेलं जे दह्या आणि बेसनाचं मिश्रण आहे ते यामध्ये ओतायचं आहे. बघा, अशाच पद्धतीने मस्त खमंग अशी फोडणी कढीला बसली पाहिजे. आता ही कढी आपल्याला पातळसर हवी आहे, त्यानुसार इथे मी एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये बेसन आणि दह्याचं मिश्रण बनवलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि ते भांडं विसळून ते पाणी यामध्ये टाकलं. तर दीड ग्लास पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. दही जर खूप जास्त आंबट असेल तर पाणी गरम करून घाला आणि दही जर नॉर्मल आंबट असेल तर साधं पाणी घातलं तरी चालेल. आता या कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कढीला अशा पद्धतीने उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. कढी ढवळणे आवश्यक आहे, नाहीतर कढी फुटू शकते. त्यामुळे उकळी येईपर्यंत कढीला सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने सतत ढवळत कढीला इथे मस्त दणदणीत अशी उकळी काढून घेतली आहे. कढीला अशा पद्धतीने दणदणीत उकळी आली की तयार तुरीच्या दाण्याचे जे गोळे आहेत ते या कढीमध्ये सोडायचे आहेत. कढीला उकळी आल्यानंतरच यामध्ये गोळे सोडायचे आहेत, नाहीतर कढीमध्ये गोळे फुटतात. आता गोळे टाकल्याबरोबर याला लगेचच हलवायचं नाही, तर एक तीन ते चार मिनिटे ही कढी शिजू द्यायची. तीन ते चार मिनिटे गोळे टाकल्यानंतर कढी शिजून घेतली. आता हे गोळे यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कढी एक, एक वेळेस हलवून घ्यायची आणि त्याच्यावरती झाकण वगैरे काहीही न ठेवता पुन्हा एक सहा ते सात मिनिटे हे कढी गोळे शिजवून घ्यायचे. तर बघा, टोटल दहा ते बारा मिनिटे हे स कढी गोळे इथे शिजवून घेतले आहेत. गोळे व्यवस्थित शिजले की बघा कढीच्या वरती तरंगून येतात. गोळे असे तरंगून वरती आले म्हणजे आपले कढी गोळे व्यवस्थित असे तयार झाले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, कढीसुद्धा खूप जास्त घट्ट झालेली नाही, मस्त पातळसरच अशी कढी आहे. तर आता आपल्या या कढी गोळ्याची चव आणखी जास्त उभारून यावी त्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत तडका. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी, बारीक कापलेल्या तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या, एक चिमूटभर हिंग व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं तळून झालं की यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखटसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हा मस्त खमंग असा तडका आपल्या कढी गोळ्यावरती ओतून घ्यायचा आहे. आणि आता बारीक कापलेली कोथिंबीर घालून कढी गोळे मिक्स करून घ्यायचे आहेत. वाव, खूपच मस्त. तर बघा, इथे तयार आहेत आपले विदर्भ स्पेशल तोंडाची चव वाढवणारे मस्त चटकदार असे तुरीच्या दाण्याचे कढीगोळे. शिळ्या किंवा गरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, गरमागरम फुलक्यासोबत, वाफाळलेल्या गरमागरम भातासोबत हे कढीगोळे खायला खूपच छान लागतात.
या आधीसुद्धा मी तुमच्यासोबत मेथीच्या कढीगोळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.